ऊन तर चांगलाच डोक्यावरती आला आहे, म्हणजे चांगलाच तापलं. आता हे जे काम चालू आहे हे असं चालू राहू दे महादेव महाराजा. इथून जायला तर नाही मिळत आहे आम्हाला, आमच्या गाड्या का अडकल्यात माहिती नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो, इथे सीएनजी पंपची खूप डिमांड आहे या पॅचमध्ये. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आम्ही पूर्ण फॅमिली मिळून निघालो ते परत एकदा आपल्या गावाला.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
पप्पा आणि आई दोघे पण आहेत आता इकडे. सो पप्पा आता थोडे बेटर वाटायला लागलेले आहेत आणि थोडे चालतात पण आहेत. ओके, सो आणि त्यांची इच्छा पण होती आता गावाला जायची, कारण तुम्हाला माहिती आहे मे महिन्याची सुट्टी जवळ आली आहे आणि यावेळी आपले सगळे कुळाचे प्रोग्राम वगैरे असतात. ओके, म्हणजे देवाचे प्रोग्राम, त्यामुळे त्यांनाच गावाला जायचं आहे. तर आम्ही काय एवढे दिवस थांबणार नाहोत, आमची शॉर्ट ट्रिप आहे, आई पप्पांची लॉंग ट्रिप आहे. चला आता प्रवासाला निघूया मग.
हो हो.
गणपती बाप्पा ओके.
मोरया.
बघा, आज आपण निघालोय ते रविवार आहे, तर त्याच्यामुळे सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ट्रॅफिक नाही आहे. तर आता आपला सध्या प्रवास चालला आहे ते वेस्टर्न एक्सप्रेस हायवेने आणि मग कलिना मार्गे आपण जाऊ ते पनवेलकडे आणि लवकरच याच्या पुढचे जे प्रवास असतील ते डायरेक्टली पनवेल पासूनच सुरू होतील, म्हणजे हा मधला पॅच निघून जाईल. Yes yes, Western Express Highway आम्ही लक्षात ठेवू तुम्हाला. <laughs> तर ठीक आहे, या बरं वाटतं आज ट्रॅफिक नाही आता, त्याच्यामुळे सकाळी सकाळी आणि नऊ वाजता निघालो एकदम कम्फर्टेबली नाश्ता वगैरे करून, त्यामुळे आणि हळूहळू आरामात प्रवास करायचा आहे. आणि बघा आता आपण आहोत ते आपल्या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती, कारण आपण आता जातोय ते खोपोली पाली मार्गे जातोय. तो खालापूर टोल नाका येईल अजून सोळा किलोमीटर वरती आहे आणि मग आपण खोपोली पाली मार्गे आपण वाकणपर्यंत जाऊ आणि त्याच्यानंतरचा पुढचा रस्ता आहे ना तो आता बऱ्यापैकी बेटर झालेला आहे, म्हणजे जाताना तरी, येतानाचं काम चालू आहे की आता त्याच्यामुळे तिथपर्यंत पोहोचूया. आणि आता चांगलंच ऊन वरती आलेलं आहे, कडक ऊन लागतंय, पण ठीक आहे, गाडीमध्ये एसी आहे त्याच्यामुळे प्रवास सुखकर आहे. आणि आतापर्यंत तरी आम्हाला तेवढं ट्रॅफिक लागलं नाही, आता फक्त टोल नाक्याला लागेल तेवढंच. पण आज रविवार आहे आणि बाकी पुढे वाकणवरून रस्ता कसा होतोय, काय झालाय, ओके, तर त्याची अपडेट मी तुम्हाला नक्कीच देत राहील. तर या खालापूर टोल नाक्यापर्यंत वाट बघूया, तोपर्यंत रस्ता सुसाटच आहे तुम्हाला माहिती आहे. आणि बघा आता आपण आलो ते पालीला. सो पालीच्या गणपती दर्शनाला आपण गेलो आहे. बघा इकडून डाव्या हाताला जावं लागतं आणि आता इथून पुढेच एक आठ किलोमीटर वरती वाकण नाका आहे. पुढून आपण लेफ्ट मारला की लागणार ते आपण आपल्या मुंबई गोवा हायवेला. की आता मग त्यानंतर तुम्हाला सांगतो पर्यंत किती काम झालंय. जेवढी अपडेट मिळते तेव्हा जातानाचं काम बऱ्यापैकी जाईल, येतानाचं काम पेंडिंग आहे. सो आता ते कळेलच आपल्याला. आणि आता आपण आलो ते वाकण नाक्याजवळ आणि वाकण नाक्याच्या सगळ्यात चांगली गोष्ट माहिती आहे की तिथे आपण जातो ना तर हा एक सुंदर असा ब्रिज लागतो. आता टर्न मारला मारला तो ब्रिज येईल. आणि बघा इथून पनवेल सिक्स्टी किलोमीटर आहे, इंदापूर ट्वेंटी सेवन, कोलाड सिक्स्टीन. बघा हा तिकडे तो ब्रिज आहे आणि आता आपण लेफ्ट टर्न मारतोय. तर तिकडून छान अशी नदी आहे आणि आपण आलेलो ते आपल्या मुंबई गोवा हायवेला. आता बघूया परिस्थिती कशी आहे. आल्या आल्या थोडी खाडकोड खाडकोड दिसली आहे. ठीक आहे, तिकडे उजवीकडे पण सिमेंटचं काम झालेलं आहे आणि हा पण रस्ता नाही, थोडंसं काम पेंडिंग आहे. हे बघा इथे हा सिमेंट आहे, आता पुढे नाही झालंय, खोदून ठेवलेलं आहे सगळं. आता मला असं वाटतं सुरुवातीलाच त्यांनी एक आयडिया देऊन टाकली की तुम्ही मुंबई गोवावरती आलेला आहात, welcome to Mumbai Goa.
सिमेंटीकरण चालू आहे मोठ्या प्रमाणात. सो बघा काम चालू आहे. तर डावीकडे पण तुम्ही बघू शकता, तिथे पण टाकलेलं आहे सिमेंट वगैरे, गोंडपाट पडलेली आहेत. आणि मला असं वाटतं एक महिन्याभरात हा पण रस्ता ओपन होईल. पण धूळ धूळ धूळ, इकडचं सिमेंटीकरण झालेलं आहे, काम चालू आहे. ती एक सगळ्यात चांगली गोष्ट आहे. मला वाटतं यावेळी गणपतीपर्यंत बऱ्यापैकी काम होण्याची शक्यता आहे. आणि जरी आपला टनेल चालू झाला तर मग काम बेस्ट होऊन जाईल. आणि माणगावचा बायपास, या दोन गोष्टी, कशेडी टनेल आणि माणगावचा बायपास, आणि हे जे काम चालू आहे हे असं चालू राहू दे महादेव महाराजा, <laughs> म्हणजे पुढे आपण सटकायला मोकळे फटाफट. तर या आता जरा पळवतो गाडी, कारण आपल्याला आई पप्पांना भूक पण लागणार आहे आणि प्रेरणाला पण. मोस्टली आम्ही प्लॅन करतोय की महाडला जेवूया. आणि बघा रस्ता आता प्रशस्त झाल्यावरती जरा ओव्हरटेक वगैरे पण आरामात करता येतात, त्यामुळे एक बरं आहे. आणि जर दोन्ही साईडला आला तर नथिंग लाईक it, मग आता गाडी सुसाट जाईल एकदम. बघा आता इकडे परत संपला आणि परत डावीकडे आहे. आता काही काही मधले मधले पॅच आहेत ना, तर ते बनवायचे राहिलेले आहेत. आता परत आपण सिमेंटच्या रोडवरती जाऊ, टू लेन हायवे आता इथून पुढे. Welcome to cement road. या गाडी पळवून घेऊया जरा. सो बघा काही काही ठिकाणी अशी अवस्था आहे, उजवीकडचं सिमेंटीकरणाचं काम चालू आहे, पण इकडे मध्येच मोठा एक पॅच येतो असा डांबरी रस्त्याचा. आता मागे होता तो जरा जास्तच खराब होता, पण यस काम चालू आहे, तो पण पॅच होऊन जाईल. बघा आता जसा हा पॅच झालेला आहे आणि परत एकदा आपण सिमेंटच्या रस्त्यावरती आलो आणि हळूहळू पिकअप घेऊ. आता बघा इकडे पुढे आता हा सिमेंटचा पॅच झाला आहे, तर इकडचा बाकी आहे, पण जेसीबी वगैरे दिसत आहेत टाटा हिताची, तर त्याचं पण काम चालू आहे. फोडून ठेवलेलं आहे साफ. ओके, म्हणजे एक एक साईड होत आलेली आहे, तर चांगली आहे, म्हणजे प्रगती आहे. सो हा टू थाउजंड ट्वेंटी फोरचा एप्रिल आहे, तर मला असं वाटतं पावसाळ्यापर्यंत म्हणजे आपल्या गणपतीपर्यंत कव्हर व्हायला हरकत नाही हा रस्ता. बघूया, फक्त आता जरा जरा ओव्हरटेकचे वांदे होतात. आणि बघा फायनली या ब्रिजचं पण काम चालू झालेलं आहे. या ब्रिजचं काम बरीच वर्ष रखडलेलं होतं, पण बघा आता वरती मस्तपैकी डंपर, जेसीबी सगळे चालू आहेत, खडी वगैरे टाकतायत. याच्यावरती तर झाडच उगवलेली होती, खूप वाटतच नव्हतं हा ब्रिज कधी होईल, पण या चला चांगलं आहे. खांब आला, खांब लक्षात ठेवा, खांबला तुम्हाला माहिती आहे नेहमीच ट्रॅफिक होत आला. याच्या आधी पण छोटासाच ब्रिज होता, पण बरीच वर्ष अडकलेला. मला वाटतं याची केस मिटली आहे, सो चांगला आहे. आणि आता आपण पोहोचलोय ते कोलाडला, आणि कोलाडच्या अलीकडचा जो पॅच आहे ना तो जरा जास्तच खराब आहे, अजून त्याचं काम झालंच नाहीये. ते कोलाड सिटीमध्ये पण, तर कोलाडला पण बायपास करतायत, तर माहिती नाही तुम्हाला माहिती आहे का, पण वाटत तर असं नाहीये. हे जरा कोलाडचं काम व्हायला अजून वेळ लागेल. सो कोलाडच्या आसपास बरंचसं काम पेंडिंगच आहे. ओके, सो आता आम्ही कोलाड सोडलंय आणि कोलाड यायच्या आधी पाच मिनिटं, आणि तिथून आता आम्ही कोलाड सोडल्यानंतर सुद्धा पण बघा इथे अजून काम पेंडिंग आहे. ओके, काही काही ठिकाणी काम चालू आहे बघा, आता इकडे जेसीबी चालू आहे. ओके, बट मला असं वाटतं हे काम व्हायला एक वर्ष लागेल.
कोलाडमध्ये ट्रॅफिक होणार आहे. आणि इथे उजव्या हाताला आलेला आहे तो आपला अंचित कॉम्प्लेक्स. ओके, तर त्याचाच आपण व्हिडिओ बनवलेला. तर इथे तुम्हाला वन आर के आणि one B H K available आहेत. ओके, आणि याची प्राइसिंग आहे ती साडेबारा लाखापासून. सो तुम्हाला इंटरेस्टेड असाल तर आपला डिटेल व्हिडिओ आहे याच्याबद्दल, तो तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे बघा, आता इकडे खणून ठेवलेलं आहे, म्हणजे इकडचा रोड आता काम चालू होईल, पण बरंच काम आहे ऍक्च्युली कोलाडच्या आसपास. तर याला एक वर्ष तरी जाऊ शकता आरामात. सो हे काम नाही होणार. ओके, पण ठीक आहे, काही काही पॅचेसमध्ये काम नाही झालं तरी चांगला डांबरी रस्ता दिला दुहे तरी हे येईन असे तोडके. कोलाडच्या नंतर हा एक ब्रिज आलेला छोटासा, त्याचं पण काम पेंडिंग आहे. सो बरंच काम पेंडिंग आहे कोलाडच्या आसपास. तो रायगडमधलं काम कधी संपणार हा मोठा प्रश्न आहे. आता पुढे सिमेंटचा रस्ता दिसायला लागलेला आहे कोलाडच्या, मला असं वाटतं पाच किलोमीटर अलीकडे, पाच ते आठ किलोमीटर आणि नंतर पाच ते आठ किलोमीटर नंतर काम सगळं पेंडिंगच आहे. काय माहिती कधी कंप्लीट होईल, बघू कधी कंप्लीट होत आहे, पण एक वर्ष तरी लागेल हे काम कंप्लीट व्हायला. आणि आता परत आलाय तो आपला सिमेंटचा रस्ता. तर या जरा गाडी पडवून घेऊया आपण. आणि बघा आता आलाय ते इंदापूर. ओके, आणि जसं कोणतंही छोटंसं शहर येतं ना तसं रस्त्याचं सगळं काम थांबतं. इंदापूरला बायपास आहे की ते माहिती नाही, पण बघा आहे का <laughs> मला तेच कळत नाही कधी कधी, कारण ते रस्ता तर चांगला आहे, पण अगेन ज्यावेळी संध्याकाळची वेळ असणार किंवा बाजाराची, त्यावेळी मात्र इथे ट्रॅफिक होणार. ओके, तर आता तरी आपण इथे पटकन निघालेलो आहोत इंदापूरवरून आणि नेक्स्ट आपली डेस्टिनेशन असणार आहे ती म्हणजे माणगाव. सो आता बघा हे काम तर अजून पेंडिंगच आहे. इंदापूरला आहे का बायपास? तसा दिसत तर नाही आहे की चालू होतं इंदापूरलाच बायपास आणि जो माणगावपर्यंत जातो वगैरे असं काही आहे का? No idea. पण आता या रस्त्याचं पण काम अजून पेंडिंगच आहे. ओके, सो आता बघूया माणगाव पुढे आता सिमेंटचा रस्ता कधी लागतो ते बघूया. येस, मला असं वाटतं इंदापूरला बायपास केलेला आहे आणि त्याच्यामुळेच ते इंदापूरच्या मधला डांबरीकरण चालू होतं आणि इंदापूर नंतर आता लागतो तो इथेच एक आपला सी एन जी पंप. तर नेहमीच गर्दी असते तिथे, कधी सी एन जी भरताच येत नाही, ते सी एन जी न भरलेलाच बरा. तर पण म्हणजे तुम्हाला सांगतो इथे सी एन जी पंपची खूप डिमांड आहे या पॅचमध्ये. जर कोणी सी एन जी पंप टाकणार असेल ना तर त्याने जरूर टाकावा, कारण जेव्हा आपण पनवेल सोडतो म्हणजे पेण सोडतो, पेणमध्ये आहे सी एन जी पंप आणि पनवेलच्या नंतर पण आता झालेले आहेत. खोपोली पाली रोडवरती पण एकही नाही आहे. आणि त्यानंतर मग आता या पॅचमध्ये पण सी एन जी पंप नाही आहे. तर इथे जर तुम्ही C N G pump plan करताय तर नथिंग लाईक इथे ॲटलिस्ट एक तीन चार सी एन जी पंप जर झाले ना तर चांगलं होऊन जाईल, त्यांचा पण बिझनेस होईल आणि लोकांना पण बेटर होईल. ओके, कारण आता मी भरलेला वाशीला आणि आता अजून चार गाड्या बाकी आहेत, पण आता मिळाला असता तर चांगला भरता आला असता. ओके, पण येस इंदापूरला म्हणजे सिटीमध्ये काही गरज नाही आहे कारण बायपास आहे. ओके, हे तर कळालं. आता पुढे माणगावला बघूया. आणि आपण आलो ते आता प्रसिद्ध माणगावमध्ये आणि माणगावच्या ट्रॅफिकमध्ये. <laughs> तर तुम्हाला तर माहिती आहे थोडं येलो येलो दिसतंय, रेड नाही आहे, कारण इकडूनच रस्ता जातो तो प्रसिद्ध श्रीवर्धन, हरिहरेश्वर आणि दिवेआगरला. तर त्याच्यामुळे इकडे ट्रॅफिक होणं साहजिकच आहे आणि मोठी बाजारपेठ पण आहे. याचा जरी बायपास आधी रेडी झाला असताना खूप बेटर झाला असता, पण याचा बायपास का अडकून पडलाय नो आयडिया. तुम्हाला माहिती आहे का?
कमेंट करून नक्की सांगा, कारण हा एक चोकिंग पॉईंट आहे. ओके, जिथे नेहमीच ट्रॅफिक होतं, स्पेशली इव्हनिंगला जेव्हा इकडचा बाजार भरतो. तो आता पुढे मला असं वाटतं जिथे श्रीवर्धनचा राईट टर्न येईल ना, तर तिथे ट्रॅफिक लागेल आपल्याला. जे आता ऑलमोस्ट लागत आलेलं आहे. रेड दिसतंय बघा, रेड. तर आता इथून एकदा आपण निघालो की निघालो, मग मध्ये एक दोन पॅच आहेत फक्त नागोठण्याचे, तर तिथे ट्रॅफिक लागू शकतं. तर आज रविवार आहे तर त्याच्यामुळे ट्रॅफिक नाही आहे एवढं. पण बघा तिकडे एक राईटला ट्रक आहे, जर त्या ट्रकला एंट्री मिळाली तर तो ट्रक सगळं ट्रॅफिक जाम करून टाकणार. आणि पुढे पण ट्रक आहे, तर बघूया काय होतं ते. इथून जायला तर नाही मिळत आहे आम्हाला, आमच्या गाड्या का अडकल्यात माहिती नाही, ट्रकमुळेच अडकल्यात वाटतं. हे असं होतं ट्रॅफिक जाम, गाडी पुढे का नाही जात आहे. हे बघा, याला राईटला जायचं होतं आणि त्याच्यामुळे बाकीच्या गाड्यांना पण जाता येत नव्हतं. हा थांबलाय म्हणून तो थांबलाय आणि आता हा ट्रक आता आमच्या पुढे आलेला आहे, त्याच्यामुळे काय आम्हाला पटकन निघता येणार नाही. जरा जरा ह्याने पुढे घेतली असती ना गाडी तरी काम झालं असतं, पण ठीक आहे. चला आता या पॅचमधून तर निघालो, पुढे जरा येलो येलो दिसतं, ते ट्रकमुळेच दिसतं वाटतं. आता जरा ट्रकला ओव्हरटेक करावं लागेल आपल्याला, बघूया जमलं तर भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. आणि बघा तुम्हाला डावीकडे दिसतंय, इथून आपली कोकण ट्रेन जाते वरतून. माणगाव आता आपण सोडलं आहे आणि याच्या पुढेच असं दोन मिनिटावरतीच डावीकडून आम्हाला गुगल मॅपवरती दिसतंय इथेच जो बायपास आहे ना जॉईंट होणार आहे या रस्त्याला, कुठेतरी तेच डावीकडे तो जॉईंट होईल. तर ॲटलिस्ट तो बायपास होता तर तो बायपासचं काम तर झाला पाहिजे होता, कारण तो तर सिटीच्या बाहेरून काढला गेला. हा बघा, हा इथेच बायपास जॉईंट होता. हे छोटंसं काम बाकी आहे त्याचं. जरा हा इथे आला मग बेस्ट होऊन जाईल, कारण याच्या पुढचं मला असं वाटतं काम बऱ्यापैकी झालेलं दिसतं. आणि हा इथे लागलाय आपल्याला सिमेंटचा रस्ता. सो इंदापूरमध्ये बायपासचं काम बाकी आहे, माणगावमध्ये बायपासचं काम बाकी आहे, आणि तोपर्यंत आपल्याला हे असंच जात राहावं लागणार. गणपतीला तर ट्रॅफिक होणारच. सो आता माहिती नाही, कारण त्या रस्त्यावर मी जात नाही, त्याच्यामुळे इंदापूरचा बायपास व्हायला किती वेळ लागेल किंवा माणगावचा बायपास रेडी व्हायला किती वेळ लागेल, की तो कुठच्या लिगल इश्यूमध्ये अडकला आहे. तर तुम्हाला काही अपडेट असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण पुढे निघालेलो आहोत, तर आपला प्रवास सुरू होणार आहे तो आता महाडकडे. महाडला तर पूर्ण बायपासच दिलेला आहे, त्यामुळे याच्या पुढचा रोड कंप्लीट आहे. आता फक्त मग कशेडी टनेल मेन आहे. आता माझे एक काका आहेत, ओके, तर ते म्हणाले की जाताना ना कशेडी टनलमधून ना एंट्री देतात. आता ते देतात की नाही देतात ते मला माहिती नाही. ते म्हणाले ना ना चालू झालं आहे, अजून काय ऑफिशियल अनाऊन्समेंट तर नाही झाली आहे म्हणे जाताना चालू झालं आहे. म्हणजे ते फक्त गणपतीपुरतं चालू केलेलं, बाकीच्या वेळी नव्हतं चालू. तुम्हाला काय अपडेट आहे का मला सांगा. असेल तर मग काय कशेडी टनेलमधून जाता येईल जाताना. कशेडी टनेल आता बघूया, मला असं वाटतं गणपतीलाच चालू करतीलच तो. आणि बघा आता आपण आलो ते लोणेरेला, आणि लोणेरेला पण ब्रिजचं काम चालू दिसतंय. ओके, एवढं लवकर तर कंप्लीट होणारं काम नाही आहे, तर इथे पण ट्रॅफिक जाम होत राहतील. ओके, मला असं वाटतं हे काम करायला पण एक वर्ष तर लागेलच लागेल. दोन हजार चोवीसच्या डिसेंबरपर्यंत तरी मला वाटत नाही पूर्णच्या पूर्ण मुंबई-गोवा हायवे रेडी होईल. त्यासाठी दोन हजार पंचवीस उघडणारच आहे. तर आता लोणेरे आपण क्रॉस केलं आहे आणि लोणेरे सोडल्यानंतर बघा इथे अजून एका मोठ्या ब्रिजचं काम चालू आहे. काम चालू तर दिसतंय, पण त्याच्यामुळे इथे आता सध्या ट्रॅफिक जाम पण आहे. रस्ता एकदमच नॅरो आहे, पुढे पुढे सगळे ट्रक आहेत. तर ही अवस्था आत्ता आहे अँड जेव्हा ट्रॅफिक असेल तर तेव्हा तर अजूनच हालत खराब होईल. I am not sure अजून आपण आता कुठे आलो आहे. या ब्रिजचं काम लवकरात लवकर झालं पाहिजे. त्याचं पण बऱ्याच वेळापासून रखडलं वाटतं काम. काही काही ब्रिज आहेत, काही काही बायपास आहेत, त्यांची कामं कधी होणार? आता हा ब्रिज पण खूप मोठा दिसतोय, तर काम व्हायला पण जवळजवळ एक वर्ष तर आरामात लागेल. मुंबई-गोवा हायवे दोन हजार पंचवीस उजाडेल पूर्ण काम कंप्लीट व्हायला. आणि एकदा लोणेरे सोडलं की तुम्हाला माहिती आहे, हा जो आपला महाडपर्यंतचा रस्ता आहे एकदम सुसाट झालेला आहे. असं वाटतं best of the road Raigad जिल्ह्यामधला. तर रायगड जिल्ह्याबद्दल काय माहिती नाही बाबा कधी काम कंप्लीट होईल. म्हणजे सगळं काम ए टू झेड कंप्लीट व्हायला ॲटलिस्ट अजून दोन वर्ष तरी लागतीलच, कारण बायपासबद्दल तर मला काहीच माहिती नाही आहे. इंदापूर आणि माणगाव पण मधले मधले जे मोठमोठे ब्रिज आहे त्याचं पण काम पेंडिंग आहे. ओके, सो चला अजून दोन हजार सव्वीस उजाडेल रायगड जिल्ह्यातलं काम संपायला. आपण रायगड जिल्ह्याच्या ऑलमोस्ट एंडला पोहोचतोय. महाडमध्ये मला असं वाटतं आपण जेवण घेऊ आणि त्यानंतर मग पोलादपूरच्या पुढे आपला चालू होणार आहे तो रत्नागिरी जिल्हा. होप सो कशेडी टनल तीन चार महिन्यात चालू होईल. महाड अजून आठ किलोमीटर आहे. रस्ता सुसाट आहे, त्यामुळे मस्त गाडी पळते आहे. महाडला जेवायचं पण आहे, तर जेवणाचं एक चांगलं रेस्टॉरंट बघूया. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत हॉटेल बालाजीमध्ये. सो महाडच्या पुढे आहे, पोलादपूरच्या अलीकडे. ओके, आणि हायवे टचच आहे आणि खूप चांगलं रेस्टॉरंट आहे. छान पार्किंग आहे, वॉशरूमची सोय आहे, ए सी आहे. याच्या आधी पण आम्ही थांबलो आहे.
हम्म.
आणि आता मस्तपैकी भाजी, रोटी, चपाती, नान मिक्स मागवलं आहे. तर आता पेटपूजा करून घेऊया, कारण वाजले आता दुपारचे दीड, नाहीतरी ऊन पण डोक्यावरती आहे. तर जेवूया थोडा हळूहळू, आता निघूया जेवून झाल्यावरती. आणि पुढचा प्रवास तसा रोड तर चांगला आहे की फक्त सावर्डेनंतर थोडा खराब होईल. बाकी आता इथून सावर्डेपर्यंत छानच रोड आहे. कशेडी टनल म्हणून जायला मिळेल का नाही ते बघूया, पण मला वाटत नाही मिळेल की आपण आपल्या नॉर्मल रूटनेच जाऊया. ओके, तर या आधी जेवून घेऊया. सो जेवण झालंय, पण जेवण कसं होतं?
खूप छान होतं, मस्त होतं.
हा, सो इकडे ना तुम्ही आलात ना तर तुम्ही नान नेहमी ट्राय करा. इकडे नानवरती ना मस्तपैकी तीळ टाकतात. ओके, तर मला भरपूर आवडतं तिकडचे naan. So you can try hotel Balaji म्हणून आहे पोलादपूरच्या अलीकडे, जर तुम्ही महाडवरून येताय तर. आणि डाव्या हातालाच आहे. ओके, पोलादपूरला जाताना. आणि आता पुढचा प्रवास आहे तो जरा हा असा प्रवास आहे, कारण आता ऊन तर चांगलाच डोक्यावरती आलाय, म्हणजे चांगलाच तापलंय. आता अडीच वाजले आहेत, अजून सहा तासाचा प्रवास चालू आहे. आता याच्या पुढचा प्रवास तुम्हाला माहिती आहे हळूहळू होणार, ब्रेक घेत घेत. ओके, दोन दोन तासानंतर, तीन तीन तासानंतर. पण तरी आत्ताचा जो असेल ना थोडा स्ट्रेच करू आणि नंतर मग हळूहळू आरामातच जाणार. तर आता निघूया आपण पुढच्या प्रवासासाठी, भेटूया. आणि आम्हाला टनेलने जायची परवानगी दिलेली आहे. सो आमच्या पुढे अजून एक गाडी होती, तर त्या गाडीला पण थांबवलेलं तिकडे, म्हणून आम्ही त्यांना विचारलं तिकडे. त्याला विचारतो जाऊ शकतो ना, जायला रस्ता आहे काय? चालूच आहे ना? हा हा, तरी सुद्धा एकदा विचारलं, काय म्हणता, कन्फर्म केलेलं बरं. सो आपला बरा मोठा फेरा वाचलेला आहे. तर आपण आता टनेलनेच जाणार आहोत. सो तुम्ही पण येऊ शकता वाटतं टनेलने, काही हरकत नाही आहे तसं. ओके, सो आता हे बघा इकडे काम चालू आहे डाव्या हाताला तुम्ही बघाल तर हे सगळं ब्रिजचं वगैरे, म्हणजे ॲक्च्युअल अजून ओपन नाही झालं आहे, कारण हे अजून मला असं वाटतं सहा महिने जातील. पण मला असं वाटतं पावसाळ्यात पण, म्हणजे पावसाळ्यात म्हणा किंवा गणपतीच्या वेळी पण म्हणा, हा रस्ता जरी चालू ठेवला तरी मोर दॅन इनफ आहे. ओके, आता याच्यावरून मग जाणारा पब्लिक जाईल आणि येणारा तिकडून वरतून येईल, असं काहीतरी करता येईल ते. आता लवकरच टनेल दिसायला लागेल. आणि तुम्ही बघू शकता येणाऱ्या पण गाड्या आहेत काय काय. आता ही गाडी तिकडून येते, पण याच्यावरती पोलीस लिहिलेलं होतं, मे बी पोलीस असेल त्याच्यामुळे अलाउड केलं असेल.
नाही, अजून एक येते ना समोरून.
हा, अजून एक येते. ओके, सो मला असं वाटतं टनेल ओपन केलं आहे. आता सध्या गर्दी नाही त्याच्यामुळे त्यांनी ओपन केलं आहे, पण त्याचं काम तिकडून चालू आहे. तर येस, काही अनाऊन्समेंट वगैरे पण नाही झाली, काय माहिती नाही.